आपण आता पुढची सिरीज चटणी सिरीज करणार आहे. चटणी सिरीज भाग 1 रेसिपी 1 शेजवान चटणी. तर लोकांना माहीतच नसतं की शेजवान चटणी कशी बनते. तर इथे मी 100 ग्राम बेडगी मिरच्या घेतलेल्या आहे. बाउलमध्ये गरम पाणी घेतलं आहे. आता ह्या 100 ग्राम मिरच्या आपण या बाउलमध्ये किमान अर्धा तास तरी भिजत घालणार आहोत. आता या आपण भिजत घालूया. आता आपण 1 तासानंतर या मिरच्यांकडे बघूया. झाकण ठेवूया आणि 1 तासानंतर मिरच्या भिजल्यात का बघूया. इथे मी लसणाच्या 4 गड्डे घेतलेले आहेत, ते सोलून घेतलेले आहे आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे असे 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर आता आपण हे बारीक चॉप करून घेऊया. आता 1 तासानंतर आपल्या या मिरच्या सर्व भिजलेल्या आहेत. आता या आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तर तुम्ही साधी आपली लवंगी मिरचीसुद्धा भिजत घालू शकता. म्हणजे बेडगी मिरची 100 ग्राम घेतली तर लवंगी मिरची तुम्ही 40 ग्रामच घ्या, म्हणजे 60-40च्या प्रमाणात मिरची भिजत घाला. आता इथे मिरची मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे. तर ध्यानात घ्या, मी याच्यामध्ये काहीच घातलेलं नाही, नुसती मिरची मी मिक्सरमधनं फिरवून घेतली आहे. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. 4 मोठे चमचे तेल घालायचं, म्हणजे 4 चमचे तेल घालणार आहे कढईमध्ये, कारण आपण चटणी करणार आहोत आणि ही खूप दिवस टिकण्यासाठी याच्यात तेल जास्त घातलं जातं. तर 3 ते 4 चमचे तेल घालायचं. आता आपण जे बारीक चिरलेलं लसूण आलं बारीक चिरून घ्यायचं आणि ते कढईमध्ये घालूया आपण. छान खरपूस भाजून घ्यायचं तेलावरती. तर मंडळी, आपण आता जी मिरची वाटली होती ना ती आता आपण ह्याच्यात घालूया आणि छान असं तेलावरती परतून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कसं छान रंग आलेला आहे. तर ही रेसिपी मी नाही केलेली आहे, ही माझ्या मिस्टरांनी केलेली आहे. झाकण ठेवूया आपण. बघू शकता तुम्ही काय छान रंग आलेला आहे. आता आपण याच्यात कोथिंबीरीचे देठं टाकणार आहोत, ते सुद्धा छान तेलावर परतून घेणार आहोत. आता आपण 1 चमचा चवीनुसार मीठ घालणार आहोत. सोबतच 1 मोठा चमचा सोया सॉस घालणार आहोत, 1 मोठा चमचा व्हिनेगर घालणार आहोत. आता हे सर्व तेलामध्ये छान परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे ही चटणी खराब होत नाही. बघू शकता तुम्ही अजूनसुद्धा ओलसर आहे. आता आम्ही चाखून बघितली तर थोडंसं मीठ कमी वाटलं, तर म्हणून आम्ही एक्स्ट्राचं म्हणजे अजून 1 चमचा मीठ ॲड करत आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ जास्त घालायचं यासाठी की तिखटचं प्रमाण आणि शिवाय मिठाने जास्त काळ टिकते, तर यासाठी मीठ जास्त घालायचं. तर तुम्ही बघू शकता चटणीने छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता मंडळी आपली चटणी तयार झाली.
तर मंडळी, आज मी आणि माझ्या मिस्टरांनी ही चटणी केलेली आहे. तर तुम्हाला शेजवान चटणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुमचा रिप्लाय जरूर द्या.